काम करत असताना माऊलीनी मग सरपंच असताना, पंचायत समिती सदस्य असताना खूप प्रयत्न केले, परंतु म्हणतात ना की त्यावेळी अधिकार कमी होते म्हणून त्यांना जादाचं नाही करता आलं, पण दादांच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केले, माझ्या माध्यमातून केले. त्याच्यानंतर ते स्वतः जिल्हा परिषद सदस्य झाले. मग त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना आपल्या गावामध्ये जादाची कामं घेता आली. आणि माझ्या पाठीमागे लागणारा थोरात भाऊ, त्याला येऊन जाऊन एकच गाड्याचा घाट झाला पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. सरपंच सुद्धा त्याच तोडीचे, त्यांना सुद्धा तसंच घडवलं. त्यांनी सुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायत इमारत उभी राहत असताना काय काय अभिप्रेत आहे, असं चांगलं गाव व्हावं आपलं, यासाठी प्रामाणिक धडपड करणारी आपण सगळी मंडळी आहात. आणि म्हणून या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना वाव देण्याचं काम आमच्यासारख्या प्रतिनिधींनी केलं पाहिजे. कारण निवडून येताना या विभागाचं नेतृत्व घेत असताना आपण सर्वांनी मनापासून माझ्यावर प्रेम केलं आणि मला मला निवडून देत असताना निश्चितपणाने आपण विकासाचा ध्यास घेऊनच आशाताई आपल्या विभागाच्या सदस्य झाल्या पाहिजे हा अट्टाहास तुमचा होता. नारंगाव नारंगाव काबीज करायचं म्हणून आपण इकडे थोडंसं मागे होतो, परंतु माऊली तुम्ही देखील मागे पडलात. कारण प्रश्न असा आहे की कामं होत असताना जी जिद्द तुमची सरपंच असताना होती, जी जिद्द तुमची सरपंच असताना होती, जी जिद्द तुमची पंचायत समिती सदस्य असताना होती किंवा जिल्हा परिषद सदस्य असताना होती, ती आता कुठे दिसत नाही. कारण मला तुम्हाला फोन करावा लागतो का माऊली बंधारा कुठे घ्यायचा आहे, माऊली PSC ला पैसे किती टाकायचे, पैसे किती लागतील. तुम्ही म्हणले 7-8 लाख होती, म्हटलं बघा नीट सांगा, जादा लागत असेल तर जादा देते, म्हणून मी 16 वाढवले. परंतु माझं म्हणणं असं आहे, तुम्ही 25 म्हणले आपण 25 करू, त्याच्यात कमी पडणार नाही. माझ्या आशा कार्यकर्त्या त्या ठिकाणी काम करत असतात, गावाच्या एंट्रन्सलाच आपलं स्मशानभूमी आहे आणि म्हणून येतानाच जर सुबकता असेल, चांगल्या पद्धतीने काम असेल तर गावाची शोभा खऱ्या अर्थाने तिथून सुरुवात होत असते. आणि म्हणून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी बंधारा उभा राहिला, कामं अनेक झाली, आपण सभामंडप देखील या गावात दिली, दिली का नाही दिली? अजूनही देणार आहोत, कारण तुम्ही मागणार आणि मी देत जाणार आहे. परंतु वास्तविक गेल्या 8 दिवसात तुम्ही थोडंसं हलवलं असतं, कारण माऊलीला माहिती होतं की हे शेवटचे 8 दिवस म्हणजे पैसे खेचून आणायचे असतात आणि तिथे आमचा संघर्ष असतो. आणि मग जे गाव पाठी लागतं ते पुढे निघून जातं, पहिल्या पंक्तीला बसतं ना ते, तर आपण पहिल्या पंक्तीला बसलं पाहिजे, म्हणजे सगळे पदार्थ मिळतात काय.
आणि जर पंगत मागे उशिरा थांबलो की नक्कीच वस्तू कमी पडत जातात, त्या पद्धतीने मग पाणी ओतलेली डाळ खावी लागते. तसं होऊ नये यासाठी अजूनही सांगते की आपण जरी आता या 2 दिवसात जितकं शक्य आहे तितकं करूच, परंतु मार्च नंतर 2च महिने जात आहेत, आचारसंहिता संपली की पुन्हा एकदा आपण कंबर कसूया आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपली शाळा कशी असावी, आपलं तुमची स्मशानभूमीची पाहणी आपण केली, त्या ठिकाणी तुमच्या ज्या मनाप्रमाणे या ठिकाणी मला असं वाटतं की जी वॉल आपण बांधतोय ती वॉल तशीच कंटिन्यू पुढे केली तर खूप चांगल्या पद्धतीने संपूर्ण आपण संरक्षण त्या दोन्ही गोष्टींचं करू शकतो. आणि तिथे असणारा राबता, तिथे असणारी आमच्या आशा कार्यकर्ते असतील, सगळं असेल, उपकेंद्र चालू असताना आपलं तिकडे आणि तिथे येणाऱ्या मुलांकडे त्यांचं देखील लक्ष राहील. आणि खऱ्या अर्थाने ज्येष्ठ मंडळी तिथे गेल्यानंतर त्यांना सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं, कारण मध्ये भिंत पडली तर त्याच्यामधला जो विनाकारणचा जाणारा खर्च आहे किंवा एकामेकाची नाळ तोडल्यासारखं होईल, ती कशी जोडता येईल अशा पद्धतीचा काहीतरी तुम्ही मार्ग काढा. पैशाला कमी पडू देणार नाही, तुम्हाला निश्चितपणाने लागेल त्याच्याहून जादाच देईल. फक्त ते करताना एकदाच काम होत असतं, पुन्हा पुन्हा होत नसतं. म्हणून ते करत असताना इथे सुद्धा जे सभामंडप आपण दिलं आणि तुम्हाला कमी पडते असं वाटतंय ते वाढवून पैसे देण्याची जबाबदारी आमची राहणार आहे. कारण जिथे नाम स्मरण केलं जातं, जिथं नाम होतो, जिथं नामाचा गजर होतो, जिथे देवाची भक्ती होते त्या ठिकाणी कधी कमी पडायचं नसतं. आणि जिथे माणूस शेवट होतो, जिथे जातो तिथे कधी कमी पडायचं नसतं. आणि जिथे आरोग्य जपलं जातं त्या आरोग्याला कमी पडायचं नसतं. आणि पाणी ही सर्वात मोठी समस्या, आणि म्हणून पाण्यासाठीच्या नियोजनामध्ये सुद्धा बंधारे बांधत असताना तुम्ही सांगितले, तुम्ही जर 8 दिवस आधी सांगितलं असतं तर पुढचे बंधारे देखील 2 आपण त्याच्यामध्ये घेतले असते. आपण पारुंड्याचे बंधारे काल 2 घेतले, त्याच्याऐवजी हे 2 बंधारे झाले असते आणि तेही काम आपलं दोन्ही मार्गाला लागले असतं. परंतु काही हरकत नाही, अजूनही वेळ गेली नाही, 2 महिन्याचा अवधी तुमच्याकडे आहे, 45 दिवस कधी निघून जातील कळणार नाही, परंतु त्याच्यानंतर पहिला नंबर लावा. आणि जलयुक्तमध्ये गाव नसल्यामुळे आपण कमी पडलेलो आहोत. जलयुक्तमध्ये आपलं गाव जर आलं तर 2-2.5 कोटीची कामं आपण एट ए टाइम आणू शकतो. आणि संपूर्ण परिसराचं खऱ्या अर्थाने हा परिसर त्या योग्यतेचा आहे, त्याला अनुसरून आहे, आणि म्हणून त्या पद्धतीचं आपण जसं खोडद रातोरात जलयुक्तमध्ये आणलं आणि म्हणून तिथे चांगलं काम उभं करू शकलो, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आता तिकडची कालमर्यादा संपलेली आहे जी गावं आपण घेतली होती, म्हणून आता पहिला नंबर लावा आणि जलयुक्तमध्ये गाव आणा. ही गावं जर जलयुक्तमध्ये आजूबाजूची आली खोडद सारखी तर निश्चितपणाने काम करण्याला वाव मिळेल. मग कृषी खातं असेल, या ठिकाणी वन विभाग असेल, या ठिकाणी आमचं छोपावी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होईल आणि आपण कमी पडणार नाही, कारण आपल्याला याचा अभ्यास आहे. आणि अभ्यास असल्यामुळे आपण जर एकेका गावात 2-2, 2.5-2.5 कोटीची ही कामं केली तर येणाऱ्या काळामध्ये पाण्यावर युद्ध होणार आहे असं आपण म्हणतो, आपण त्यासाठी संघर्ष करतो, परंतु संघर्ष टाळण्यासाठी आपण निश्चित काय केलं पाहिजे याच्यासाठी आपले प्रयत्न राहिले पाहिजेत आणि ते करण्यासाठी आपण निश्चितपणाने सक्षम आहात. आपलं गाव, आपले सर्व वडीलधारी माणसं आहेत, सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, यांचं मार्गदर्शन आहे, यांचा अभ्यास आहे, काय केलं आणि काय चांगलं होऊ शकतं हे तुम्ही त्यांच्यासोबत राहून निश्चितपणाने जाणून घेत आहात. आणि म्हणून या ठिकाणी आराखडा आपला तयार होईल. परंतु सगळ्यात पहिलं जलयुक्तमध्ये गाव कसं येईल याच्यासाठी आपला पहिला प्रयत्न असावा. आणि येत असताना आजूबाजूची गावं देखील तुम्हाला अभिप्रेत आहे, जिथे स्कोप आहे अशी गावं घ्या. निश्चितपणाने त्या पुढच्या लोकांना जे जमलं नाही ते आपण निश्चित करू शकतो, एवढा मी तुम्हाला विश्वास देते. या ठिकाणी शाळा आणि शाळेचे एवढं मोठं ग्राउंड आहे आणि तिथे रखरखत्या उन्हात मुलांना हे करावं लागतं, त्याच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने काय करू शकतो याचा आपण विचार केला पाहिजे. आणि येतानाच एंट्रन्समध्ये असणाऱ्या ह्या 2-3 गोष्टी जर आपण चांगल्या केल्या तर निश्चितपणाने ह्या गावचा चेहरा मोहरा बदलण्याचा जो आपला प्रामाणिक प्रयत्न वर्षानुवर्ष राहिलाय आणि म्हणून येणाऱ्या काळात हा प्रयत्न यशस्वी करण्याचं काम आपण मिळून करूया, एवढे या ठिकाणी आपल्याला अभिवचन देते. कारण नानांचं लक्ष सतत तुमच्याशी ट्विनिंग असतं, तुमची मागणी काय, काय दिलं पाहिजे याची चर्चा असते. त्याचबरोबर पंचायत समितीला काही नाही तर निदान त्यांना इम्प्लिमेंट तरी करायला सांगा की बाबा आम्ही पाठवलेले प्रस्ताव पुढे पाठवा. पंचायत समिती सदस्याला अधिकार नसले तरी सुद्धा त्याला अधिकार आहे की प्रस्ताव किती जादा जातील, कारण वैयक्तिक लाभाच्या योजना असतील. मग याच्यामध्ये पंतप्रधान आपण आवास योजना आहे, याच्यामध्ये सबरी आहे, याच्यामध्ये रमाई आहे, याच्यामध्ये असणाऱ्या अनेक योजना, विमा योजना आहे, याचे लाभ आपण किती देत आहोत. मला जितकं देणं शक्य आहे, यादीत जर आलं नाही तर मी कुठे देणार. आता शेवटी मी इकडचे सगळे प्रबोधनकाराचे सगळे जेवढे साहित्य होते ते देवराम लांडेंना म्हटलं तुम्ही घेऊन जा. 150 साहित्य वाटप आपण केली त्या ठिकाणी. तेच जर आपल्याला आपल्या विभागात काही जादा करता आलं, आपण भजनी मंडळ साहित्य घेतलं, एवढा फरक केला काल आपण 12 भजनी मंडळ साहित्याची यादी केली, परंतु आपण थोडंसं लक्ष त्या ठिकाणी प्रस्ताव करण्यासाठी रमेश भाऊ द्यावा. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की ते तुम्ही केलं तरी खूप झालं, लोक खुश होतील. तुम्ही प्रत्येक घरात आपल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, जिल्हा परिषद ही मिनी काय मिनी मंत्रालय, म्हणून तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी प्रस्ताव तुमचा गेला तर तुम्हाला ॲट अ टाइम काम करता येईल. रस्त्यांची समस्या माऊली तुम्ही मांडली, रस्त्यांची समस्या मांडत असताना या ठिकाणी जे रस्ते तुम्ही आता सांगितले त्या रस्त्यांबाबत जरा तुम्हाला जसा वेळ मिळेल, आज नाही मिळाला उद्या मिळेल, परंतु आज किंवा उद्याच नंतर होणार नाही तर त्या रस्त्यां कशामध्ये बसवता येईल, कारण खनिकर्मामध्ये आपल्याकडे निधी आहे, आपण त्यामध्ये आपण बसू शकतो, तर मग त्याच्यामधून एखादा रस्ता घेऊ, एखादा दुसरा एखाद्या याच्यातून घेऊ, परंतु काम करायचं ठरवलं. परंतु मला पहिलं शेतकऱ्यांचे समितीपत्र पाहिजे, कारण माझे सुराळ्याचे 70 लक्ष रुपये परत गेलेले आहेत आणि आता त्या बंधाऱ्याची किंमत 1 कोटी 68 लाख झाली, म्हणजे ती 3 पटीने वाढली. त्यामुळे एक वर्ष पैसे पडून होते, पैसे आम्हाला परत शासनाला द्यावे लागले. अशी वेळ येते, त्यासाठी सांगते, तुमचं 700 किलोमीटर असो नाही तर 1 किलोमीटर असो, पहिलं त्या शेतकऱ्याची अडचण सोडवा, त्याला आपलं असं करा. जागेची अडचण सोडवली की आपल्याला काम करणं सोपं जातं. वडदमधून सुद्धा 20 लक्ष रुपये परत गेले, परत आता मी त्यांना दिले, परंतु ते पैसे दुसरीकडे वळवावे लागले. याचं कारण एकच आहे, काम आपण देतो परंतु कागदपत्र पूर्ण झाली नाही. मी कागदावर बोलणारी आहे, मी काय स्वनिधी देणारी नाहीये. त्यामुळे कागदावरच आपल्याला ज्याच्यामध्ये कसब आहे, ज्याच्यामध्ये कला आहे, तो निश्चितपणाने प्रशासनाचं ज्याला नॉलेज आहे त्याला कुठेही स्वनिधी वापरावा लागत नाही. कारण शासनाच्या इतक्या अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या निधी आहेत. आपण आता व्यायामशाळांचे साहित्य ज्याच्यासाठी 5-5 लक्ष रुपये देतोय, 7-7 लक्ष रुपये बांधकामासाठी देतोय. आम्ही अनेक ठिकाणी ही कामं करतो. याद्या बघितलं तर तुमचं डोकं काम करणार नाही, इतकी कामं आपण आता आणलेली आहेत. परंतु ही सगळी कामं अशी आहेत की नुसते रस्ते करून भागणार नाही, तर गावात काय हवं असतं, माझ्या टाळकऱ्यांना, माझ्या ह्या संप्रदायातल्या मंडळांना कुठेतरी सावली हवी असते. आपण उन्हात बसलो होतो, 5-10 मिनिटं बसलो चटके लागत होते, तिथे कार्यक्रम होतात, जेवणं दिली जातात, पंक्ती घालतो आपण, तिथे हरिनामाचा गजर होतो, मग त्याला सभामंडप हवं असतं. खऱ्या अर्थाने शाळा असेल तर शाळेची दुरुस्ती, शाळेला नवीन खोल्या पाहिजे असतात, गार्डन पाहिजे असतं. स्मशानभूमी असेल तर त्या स्मशानभूमीला खऱ्या अर्थाने आडोसा पाहिजे असतो, वेटिंग सेट पाहिजे असतं, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सुधारणा, झाडं लावलेली पाहिजे असतात. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर आहे जे कायम आता ही इमारत आहे, ही इमारत जर माऊलीच्या काळात झाली आहे तर या ठिकाणी हा लागलेला बोर्ड आणि हे वर्षानुवर्ष दाखवतं. आणि म्हणून ही कामं देखील तितकी महत्वाची आहेत. जीवन आवश्यक आहे, जसं जेवण महत्वाचं आहे, जेवणातले पाचही प्रकार महत्वाचे आहेत, त्याच पद्धतीने जिल्हा परिषद ही खऱ्या अर्थाने सर्वसामान्य व्यक्तीच्या न्याय हक्काची ती न्यायदानाचं त्या ठिकाणी दालन आहे आणि पंचायत समिती त्याची इम्प्लिमेंट करणारी संस्था आहे आणि ग्रामपंचायत हिला देखील तितकेच अधिकार आहेत. याचा वापर योग्य रीतीने आपण करावा आणि आपल्या गावचा विकास करावा. आम्ही कुठेही कमी पडणार नाही, खासदार साहेबही कमी पडणार नाही, एवढं आपल्याला अभिवचन देते. आणि वाणी साहेब आपण आलात, आपण या गावात पहिल्यांदा आला असं कोणीतरी म्हणालं, पण वाणी साहेब तुमचं लक्ष सगळीकडे असतं, बोलवणाऱ्यांनी पहिला वेळा बोलवलं असेल, परंतु तुम्ही तालुक्यातल्या प्रत्येक गावात पोहोचता, आदिवासी पाड्यांमध्ये सुद्धा पोहोचता, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आलात, या गावाची, या गावातल्या कामाचे आपण कौतुक केलं, पाहिलं. डॉक्टर मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, बाहेरून आमचे पठाडे भाऊ पासून सगळे आलेले आहेत, सर्वांचं, शिंदे भाऊ सगळ्यांचं या ठिकाणी मी आभार मानते. आणि याचा निधी उपलब्ध करून दिला जाईल. पण सगळ्यात पहिला आपल्या हातात वेळ किती राहिलाय तो महत्वाचा पार्ट आहे. पाण्यासाठी आचारसंहिता नाही एवढं फक्त लक्षात घ्या. पाणी योजनेच्या कामांमध्ये कुठे अडथळा येणार नाही, त्यामुळे गाळ काढण्यामध्ये सुद्धा अडचण येणार नाही असा माझं स्वतःचं मत आहे. आपण 1 लाखापर्यंत देतो, परंतु आपण दुसऱ्याही डिपार्टमेंट कडून बघू, SR fund मधून बघू, CSR मधून बघू, अशा सगळ्या अनेक ठिकाणून पैसे आणण्याचे सोर्सेस आहेत. फक्त आपण पोहोचलं पाहिजे, आपल्याला मांडणी जमली पाहिजे की आपण करू, एवढं आश्वासन देते, विश्वास देते आणि आशावाद देऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.